नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय पत्रक आहे हे ग्रामविकास विभागाचं. याच्यात काय म्हटलेलं आहे? महोदय, उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 वरील आपल्या पत्रान्वये उपस्थित केलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की यातील मुद्दा क्रमांक 1 सर्व्हर अवेलेबिलिटी व 2 renewal of SMS and email work ऑर्डरबाबत शिक्षक ऑनलाईन बदली पोर्टल सुरू करण्यासाठी लागणारे हार्डवेअर आणि त्याच्यासाठी येणारी एकूण एक वर्षासाठी खर्च या अनुषंगाने विभागाच्या सर्व कारवाई करण्यात येत असून याबाबत आपणास कळवण्यात येईल. दरम्यान शिक्षक ऑनलाईन बदल्यासाठी सर्व अनुषंगिक बाबीची पूर्तता करून तात्काळ पोर्टल सुरू करण्याची कारवाई करावी. तसेच जिल्हा परिषद अमरावतीकरिता तात्काळ पोर्टल उपलब्ध करून द्यावे. सदर बाब तातडीची समजण्यात यावी. तसेच मुद्दा क्रमांक 3 व 4 बाबत जिल्हा परिषद अमरावती यांच्याकडून तातडीने माहिती उपलब्ध करून द्यावी. जिल्हा परिषद अमरावती यांना आवश्यक सूचना देण्यात येत आहे. तसे मुद्दा क्रमांक 5 बाबत सध्या फक्त अमरावती जिल्हा परिषदेसाठी पोर्टल सुरू करण्यास सूचना आपणास संदर्भ क्रमांक 1 वरील पत्राने देण्यात आलेल्या आहेत, त्यानुसार कारवाई करावी. तर बघा, म्हणजेच आता विनंती बदलीसाठी जे ऑनलाईन OTT portal आहे ते पोर्टल आता सुरू होणार आहे आणि हे पत्र फक्त अमरावती जिल्हा परिषदेलाच ते पोर्टल आता सुरू होणार आहे. तर बघा, तुम्हाला महत्त्वाची माहिती समजली असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.